4 जूनला महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचा ऐतिहासिक निकाल लागणार आहे असं म्हणलं तरी काय हरकत नाही. अनेक मतदारसंघातील निकाल पाहणं यंदा औत्सुक्याचं ठरणार आहे. यामध्ये लातूरचा देखील नक्कीच समावेश होतो. एकीकडे महाराष्ट्रात काका पुतण्याचं बंड आणि संघर्ष पाहायला मिळत असताना दुसरीकडे मात्र लातूरात काका आणि पुतण्यांनी एकत्र येत भाजपसमोर मोठं आव्हान उभं केलंय. भाजपची हॅट्रिक रोखण्याचा पुरेपूर प्रयत्न केलाय. अर्थात मी कोणाबद्दल बोलतेय हे तुम्हाला समजलं असेलच, देशमुख कुटुंबातील काका पुतण्याच्या जोडीबद्दल. याच काका पुतण्याच्या जोडीनं भाजपला कसं नाकी नऊ आणलंय, लातूरमध्ये नेमका काय निकाल लागू शकतो, भाजपचा लातूरमधून सुपडा साफ होईल का, काका पुतण्याच्या खेळीनं गेम कसा पालटणार आहे, हे सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी Sanjana, times of democracy TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. latur म्हणलं की स्वर्गवासी vilasrao Deshmukh यांचं नाव समोर आल्याशिवाय राहत नाही. लातूरात काँग्रेसला वाढवण्याचं काम आणि लातूरच विकास कोणी केला असेल तर ते म्हणजे vilasrao Deshmukh. latur हा तसा काँग्रेसचा बालेकिल्ला. 1962 पासून तब्बल 11 वेळा काँग्रेसचा उमेदवार या ठिकाणी निवडून आलाय. पण 2004 मध्ये भाजपने ही जागा जिंकली, पण 2009 मध्ये काँग्रेसनं पुन्हा कमबॅक केलं. याचे कारण म्हणजे 2009 मध्ये दिवंगत vilasrao Deshmukh यांनी latur loksabha मतदारसंघातून जयवंत आवळे यांना उमेदवारी देऊन एक प्रयोग केला आणि तो प्रयोग यशस्वी देखील झाला. पण 2014 आणि 2019 मध्ये vilasrao Deshmukh यांच्या नसल्या कारणानं काँग्रेसला हा गड शाबूत राखता आला नाही आणि हे देखील तितकंच सत्य. यंदाच्या निवडणुकीत मात्र हा गड पुन्हा मिळवण्यासाठी संपूर्ण देशमुख परिवार प्रचारात उतरलाय. आता आपण यंदाच्या लोकसभा निवडणुकीकडे येऊयात. लातूरची लोकसभा निवडणूक 7 एप्रिलला पार पडली. यंदा लातूरमध्ये 60% मतदान झाल्याचा अंदाज आहे. आता लढतीबद्दल बोलायला गेल्यास काँग्रेसकडून पहिल्यांदाच लिंगायत समाजातील उमेदवार देण्यात आलाय. डॉक्टर शिवाजी काळगे हे काँग्रेसचे उमेदवार होते, तर भाजपकडून खासदार राहिलेले सुधाकर श्रृंगारे यांना संधी देण्यात आली आहे. वंचितचा उमेदवार देखील इथं होता. काळगेंसाठी संपूर्ण देशमुख कुटुंब त्यांचं नाव जाहीर झाल्यापासून ते निवडणूक पार पडेपर्यंत उपस्थित असल्याचं दिसून आलं. पण या ठिकाणी भाजपची दमछाक झाल्याचं देखील पाहिलं जातंय. शिवाय लातूरमध्ये भाजपची सारी मदत पंतप्रधानांच्या भाषणावर, राष्ट्रीय मुद्द्यावर लोक किती मतदान करतील यावर आहे असं देखील विश्लेषकांचं मत आहे. हातातून निसटलेला बालेकिल्ला मिळवण्यासाठी देशमुख कुटुंब आणि काँग्रेसने लातूरमध्ये जीवाचं रान केल्याचं पाहायला मिळालं. vilasrao Deshmukh यांचे चिरंजीव अमित देशमुख, धीरज देशमुख आणि vilasrao Deshmukh यांचे बंधू आणि धीरज आणि अमित देशमुख यांचे काका यांनी देखील यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला होता आणि काका पुतण्याच्या या जोडीनं भाजपाची दमछाक केली.
ज्या मामुलीने काँग्रेसचा पराभव झाला होता त्याच मामुलीचा प्रयोग लातूरमध्ये करण्यात आलाय. आता हा मामुलीचा प्रयोग काय होता हे आपल्याला इथं समजून घेणं महत्त्वाचं आहे. त्याचं झालं होतं असं की 1995 साली vilasrao Deshmukh यांनी विधानसभा निवडणूक लढवली होती आणि त्या विधानसभा निवडणुकीत मामुली अर्थात मारवाडी, मुस्लिम आणि लिंगायत यांच्यामुळे या मतपेढीमुळे vilasrao Deshmukh यांना पराभव स्वीकारावा लागला होता. त्याचा फटका त्यांना बसला होता, कारण त्यांनी प्रचारात समेच्या उमेदवाराला विरोधक काय मामूली आहेत असा उल्लेख केला होता आणि त्याला तीन जातीच्या मतपेढीत पद्धतशीरपणे मुद्दामून विभागलं गेलं आणि समोरच्या पार्टीचा उमेदवार विजयी झाला. पण आता या सगळ्याचा विचार करत आणि लातूरकर देशमुखांवर लिंगायत समाजाला डावलल्यामुळं जे नाराज होते त्याचा विचार करून देशमुख काका पुतण्यांनी बरोबर डाव टाकला. आता बघा, ज्या डॉक्टर शिवाजी काळगे यांना काँग्रेसकडून उमेदवारी देण्यात आली आहे ते लिंगायत समाजातील मालाजंगम पोटजातीतील आहेत. त्यामुळे लिंगायत समाजाची जी नाराजी होती ती कुठंतरी दूर झाली आहे आणि मुस्लिम समाज किंवा मुस्लिम वोट बँक ही काँग्रेसची पारंपरिक मतपेढी राहिली आहे. त्यामुळे मुस्लिम समाज हा भाजपच्या विरोधातच मतदान करेल हे भाजपाला देखील माहिती आहे. त्यामुळे ही जी मतं आहेत ती देखील काँग्रेसच्या उमेदवाराला मिळतील. शिवाय latur हा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघातून मातंग समाजाला उमेदवारी दिली जावी अशी मागणी होती, पण ती पूर्ण झालेली नाही आहे. त्यामुळे हा समाज देखील काँग्रेसकडे वळला असून या समाजाची मतं ही काँग्रेसला मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. मराठा समाजाचा जो आरक्षणाचा प्रश्न आहे त्यामुळे सुद्धा आता मराठा समाज हा सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आहे, त्यामुळे तो देखील काँग्रेससोबत जाण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे या मामुलीमध्ये थोडासा बदल करून काँग्रेसने त्या बाजूने प्रचार केला आणि त्याचा फायदा कुठेतरी काँग्रेसला नक्कीच होऊ शकतो. लातूरात भाजपने ही निवडणूक पूर्णपणे राष्ट्रीय पातळीवर लढवली, पण काका पुतण्यांनी फिल्डिंग लावत प्रचार संपूर्ण देशमुख कुटुंबाचा असणं, शिक्षित उमेदवाराचा प्रचार यामुळे देशमुखांनी केलेल्या या प्रयत्नांना जोरदार प्रतिसाद देखील मिळाल्याची चिन्ह लातूरमध्ये दिसतात. त्यामुळे अमित देशमुख आणि दिलीपराव देशमुख या काका पुतण्यांच्या जोडी भाजपच्या उमेदवाराची हॅट्रिक रोखेल का? भाजपकडून आपल्या हातातून गेलेला बालेकिल्ला पुन्हा खेचून आणण्यात यशस्वी होईल का? हे 4 जूनच्या निकालानंतर स्पष्ट होईल. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.